गेल्या सुमारे 20-22 तासांपासून chikhli शहर व तालुक्यामध्ये संततधार असा पाऊस कोसळत आहे. यामुळे chikhli शहरासोबतच ग्रामीण भागामध्ये देखील मोठी विचित्र परिस्थिती निर्माण झाली आहे. अनेक गावांमध्ये नदी नाले हे ओसंडून वाहत असून त्यामुळे ग्रामीण भागाचा chikhli शहराशी आणि परस्परां गावांचा आपसामध्ये संपर्क हा जवळपास तुटल्यात जमा झाला आहे. अनेक ठिकाणी लहान मोठे ढापे आणि पूल हे पाण्याखाली गेले असून त्यामुळे रस्ते वाहतूक पूर्णतः बंद पडली आहे. तर शेतांमध्ये पाणी शिरल्याने पिकांचे देखील मोठे नुकसान झाले आहे. chikhli तालुक्यातील जवळपास 70% गावांना या अतिवृष्टीचा फटका बसल्यामुळे शेतकरी आणि ग्रामीण नागरिक मोठ्या संख्येने हवालदिल झाल्याची परिस्थिती chikhli तालुक्यामध्ये पाहायला मिळते. या संदर्भात MH 28 news लाईव्हचा हा विशेष वृत्तांत पहा.
जे अतिवृष्टी झाली त्यामुळे या ठिकाणी असं वाटतंय की शेतकऱ्यांचं खूप नुकसान झालेलं आहे. बऱ्याच शेतामध्ये जे पावसाचं पाणी आहे ते घुसलं आणि त्यामुळं खरोखर ही परिस्थिती अत्यंत बिकट या ठिकाणी बळीराजाची वाटते. म्हणून जर हा पाऊस उघडला नाही तर याच्यापेक्षा अजूनही जास्त नुकसान या ठिकाणी होऊ शकतं. म्हणून मला असं वाटतं की जे जमिनीचं शेतीचं जे नुकसान झालं आहे त्याचं तातडीनं जर सर्वे वगैरे झाले तर शेतकऱ्यांना मदत होऊ शकते. म्हणून शासन आणि प्रशासनाला माझी विनंती आहे की पावसामुळे झालेले अतोनात नुकसान हे पूर्ण तर भरून देता येणार नाही आहे, परंतु फुल ना फुलाची पाकळी जर या सगळ्या शेतकऱ्यांना मदत झाली तर या ठिकाणी बळीराजा या धक्क्यातून सावरू शकतो. म्हणून त्वरित पंचनामे किंवा सर्वे करून या शेतकऱ्यांना या ठिकाणी नुकसान भरपाई भेटली पाहिजे अशी माझी शासन आणि प्रशासन यांना विनंती आहे.
नमस्कार, मी दिवठाणा येथील शेतकरी विनोद मोरे. आज आमच्या गावामध्ये 2006 नंतर एवढा खूप मोठ्या प्रमाणात मध्ये पूर आलेला आहे आणि 2006 नंतर एवढी मोठी नुकसान झालं की शेतकऱ्याला म्हणजे याच्यात पाहण्यासारखं असं काहीच नाही आहे की कोणता माल किंवा काहीच नाही आहे. दिवठाणा फाटा येथील महादेव मंदिराच्या ओट्यावरून पाणी वाहत आहे, म्हणजे एवढा मोठा महापूर आजपर्यंत आलाच नाही आणि याचं शेतकऱ्याचं एवढं मोठं नुकसान झालं की म्हणजे शेतकरी खूप हवालदिल झालेला आहे. तर या गोष्टीसाठी शासनानं आणि आपले जे प्रतिनिधी आहेत त्यांनी याचे त्वरित पंचनामे करून या नुकसानीचं काहीतरी म्हणजे त्वरित या नुकसान भरपाई देण्यात यावी अशी सर्व शेतकऱ्यांची मागणी आहे. आणि बस काय बोलण्यासारखं याच्यामध्ये काही आहेच नाही आहे, कारण नुकसानच एवढं आहे की नुकसान म्हणजे बोलण्याच्या पलीकडचं नुकसान आहे.